माझं नाव संग्राम पाटील. तसा मी पुण्याचा, पण मी मुंबई येथील एका I T कंपनीत काम करतो. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक अशी घटना सांगणार आहे जी मला आजही अस्वस्थ करते. ही घटना दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यातली आहे. मी तुम्हाला सांगणार आहे ती एका रात्रीची कहाणी, एका अशा रात्रीची जिथे मृत्यूने माझ्याशी लपाछपी खेळली. पण त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही कथा ऐकताना तुम्ही एकटे असाल तर लाईट चालू ठेवा. कथेला सुरू करण्याअगोदर तुम्ही कोणत्या गावामधून ही कथा ऐकत आहात ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही इथे नवीन असाल तर अशाच आणखी मनोरंजक आणि भीतीदायक कथांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची कथा. त्या दिवशी मी ऑफिसमध्ये खूप उशिरापर्यंत काम करत होतो. रात्रीचे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाली होती. बाहेर पावसाच्या सरी पडत होत्या. मला पुण्याला जायचं होतं आणि शेवटची बस पकडण्यासाठी मी धावत होतो. रस्त्यावर तुरळक वाहतूक होती. स्ट्रीट लाईट्सच्या मंद प्रकाशात पडणाऱ्या पावसांच्या थेंबामुळे वातावरण बेसूर वाटत होतं. मी बस स्टॉपवर पोहोचलो तेव्हा तिथे एक जुनाट लाल एस टी बस उभी होती. बसचा रंग विटकलेला, काही ठिकाणी गंज चढलेला. पण त्यावेळी मला घरी जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. कंडक्टरने मोठ्या आवाजात हाक मारली, पुणे, पुणे, लास्ट बस. त्याचा आवाज रात्रीच्या शांततेत भेदक वाटत होता. मी बसमध्ये चढलो, तिकीट काढलं आणि मागच्या सीटवर जाऊन बसलो. बसमध्ये शिरल्यावर मला लगेच जाणवलं की काहीतरी वेगळं आहे. बसमध्ये दहा बारा प्रवासी होते, पण कोणीही एक शब्दही बोलत नव्हतं. कोणाच्याही हातात मोबाईल नव्हता. फक्त बसच्या इंजिनचा आवाज आणि पावसाच्या थेंबांचा आवाज. बाकी सगळीकडे भयान शांतता. मी बाजूच्या प्रवाशाकडे नजर टाकली. त्याचा चेहरा पांढरा फटक पडलेला, डोळे रिकामे, निर्विकार. तो फक्त समोर पाहत होता. मला अस्वस्थ वाटू लागलं. मी कंडक्टरला विचारलं, भाऊ, पुण्याला पोचायला किती वेळ लागेल? कंडक्टरने फक्त मान हलवली. त्याचे ओठ हलले, पण आवाज आला नाही. ड्रायव्हरने रिअर व्ह्यू मिररमधून माझ्याकडे पाहिलं. त्याची नजर, ती नजर मी कधीच विसरू शकणार नाही. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जणू काही तो माझ्या आत्म्यात डोकावत होता. बाहेर पावसाचा जोर वाढत होता. खिडकीतून दिसणारं दृश्य आता पूर्णपणे बदललं होतं. रस्त्यावरचे दिवे एक एक करून मागे पडत होते. प्रत्येक वळणावर अंधार दाटत चालला होता. मला जाणवलं की आम्ही नेहमीच्या मुंबई पुणे महामार्गावरून जात नव्हतो. पाच सहा मिनिटं गेली. तेवढ्यात मला जाणवलं की बाहेरचा अंधार आता अजून दाट होत चालला होता. रस्त्यावरचे सगळे दिवे आता मागे पडले होते. बस एका अनोळखी रस्त्यावर धावत होती. माझ्या मनात शंकांचं काहूर माजलं होतं. अचानक माझी नजर बाजूच्या सीटवर बसलेल्या माणसाच्या हातावर पडली.
आणि माझ्या अंगावर काटा आला. त्याचा हात त्याचा हात अर्धवट कापलेला होता. जखमेतून रक्त वाहत नव्हतं, पण ती जखम ताजी वाटत होती. माझं हृदय धडधडू लागलं. घाबरून मी इतर प्रवाशांकडे पाहिलं आणि जे दिसलं त्याने माझा श्वास रोखला. प्रत्येक प्रवाशाच्या चेहऱ्यावर एक विचित्र छटा होती. त्यांचे चेहरे मृत माणसासारखे पांढरे पटत पडले होते. त्यांच्या डोळ्यात कोणतीही चमक नव्हती, फक्त एक रिकामा, भेदक कटाक्ष. अचानक समोरच्या सीटवरचा एक प्रवासी मोठ्याने हसला. त्याचं हसणं इतकं बेसूर होतं की माझ्या कानात ते घुमू लागलं. पण क्षणभरातच तो पुन्हा शांत झाला, जणू काही घडलंच नाही. बस आता अधिक वेगाने धावत होती, पण वाटेत एकही बस स्टॉप येत नव्हता. माझ्या लक्षात आलं की आम्ही गेल्या अर्ध्या तासापासून कुठेही थांबलो नव्हतो. बाहेर फक्त काळोख, अंधाराशिवाय काहीच दिसत नव्हतं. एका वळणावर मला बाहेर एक विचित्र दृश्य दिसलं. एका जुन्या वडाच्या झाडावर एक लहान मुलगी झोका खेळत होती. मध्यरात्री या अंधारात त्या एकाकी रस्त्यावर माझ्या डोळ्यांवर मी विश्वास ठेवू शकत नव्हतो. जसजशी बस पुढे जात होती तसतसं मला जाणवत होतं की प्रवासी एक एक करून माझ्याकडे पाहू लागले होते. त्यांचे डोळे ते डोळे आता पूर्णपणे काळे पडले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, ते भयानक हास्य मला घेरत होतं. मी माझा मोबाईल काढला, पण त्याची स्क्रीन काळी होती. बॅटरी फुल चार्ज असूनही फोन चालू नव्हता. माझ्या घड्याळातले काटे थांबले होते. वेळ जणू थांबली होती. माझ्या छातीत धडधड वाढत होती. मी कंडक्टरकडे वळलो आणि विचारलं, ही बस नक्की कुठे चालली आहे? माझा आवाज थरथरत होता. कंडक्टर माझ्याकडे वळला. त्याचा चेहरा त्याचा चेहरा आता पूर्णपणे बदलला होता. त्याच्या चेहऱ्यावरची त्वचा सुरकुतलेली, पांढरी, मृत माणसासारखी दिसत होती. त्याने फक्त एक शब्द उच्चारला, तिकीट. मी घाबरून पाकिट काढलं. पाचशे रुपयांची नोट काढली आणि कंडक्टरला दिली. कंडक्टरने मला तिकीट आणि सुट्टे पैसे परत दिले. ते तिकीट पाहण्याचा मी प्रयत्न करीत होतो, पण तिथे खूपच अंधार होता. पण मला अस्पष्ट अक्षरात पुणे स्मशान स्टॉप लिहिलेलं दिसलं. ते वाचताच भीतीने मला दरदरून घाम फुटू लागला. मी दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते जणू कायमचं बंद झालं होतं. खिडक्यांना आतून गंज लागले होते. मी ओरडलो, पण माझा आवाज बाहेर जात नव्हता. बसमधली हवा आता थंड आणि अति थंड होत चालली होती. ड्रायव्हरने आरशातून माझ्याकडे पाहिलं. त्याचे डोळे आता लाल झाले होते. त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य होतं. प्रवासी आता एक एक करून उठू लागले. त्यांच्या पायांचा आवाज येत नव्हता. ते हवेत तरंगत माझ्याकडे येऊ लागले. त्यांच्या अंगातून एक विचित्र प्रकाश येत होता. मला आता समजलं की मृत्यूच्या बसमध्ये मी बसलो होतो. बस आता एका जुन्या पुलाकडे वेगाने जात होती. बसमधले सगळे प्रवासी आता माझ्याभोवती गोल फिरत होते. त्यांचे आवाज, ते रडत होते, हसत होते, किंचाळत होते. त्यांचे आवाज माझ्या कानात घुमत होते. मला वाटलं की आता माझा शेवट जवळ आला आहे. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी बसमध्ये पुढे धावलो आणि ड्रायव्हरला जोरात ओरडलो, थांबवा, थांबवा बस. माझा आवाज थरथरत होता. घसा कोरडा पडला होता. ड्रायव्हर मंद हसला. त्यांचं हसणं, ते हसणं भेसूर होतं. त्याचा चेहरा आता पूर्णपणे बदलला होता. त्याच्या डोळ्यामधून एक निळसर प्रकाश येत होता, जो रात्रीच्या काळोखात चमकत होता. मी खिडकी तोडण्याचा प्रयत्न केला, पण ती अभेद्य होती. माझे हात थकले, रक्तबंबाळ झाले, पण खिडकीला एक खरचटही पडली नाही. मी माझ्या बॅगेमधून पेन काढला आणि त्याने खिडकी फोडण्याचा प्रयत्न केला, पण पेन माझ्या हातातून निसटून खाली पडला. प्रवासी आता एकामागून एक उठत होते. त्यांची शरीरं हवेत तरंगत होती. त्यांच्या डोळ्यातून निघणारा तोच निळसर प्रकाश, त्यांचे विकृत चेहरे, त्यांचे हात माझ्याकडे येत होते. माझं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की ते माझ्या छातीतून बाहेर येईल असं वाटत होतं. बस आता अजून वेगाने धावत होती. बाहेरचा पाऊस थांबला होता, पण आता विजा चमकत होत्या. प्रत्येक विजेच्या लखलखाटात मी बसमधल्या भूतांचे चेहरे स्पष्ट पाहू शकत होतो. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, ते हास्य मला घेरत होतं. बस आता त्या पुलाजवळ पोहोचत होती. अचानक बसचा वेग प्रचंड वाढला. ड्रायव्हरने स्टेअरिंगवरून हात काढले होते. बस आता स्वतःच चालत होती, थेट पुलाच्या कठड्याकडे. माझ्या डोळ्यासमोर मृत्यू दिसत होता. मी डोळे घट्ट मिटून घेतले आणि माझ्या आईची आठवण काढली. ती नेहमी म्हणायची की संकटात देवाचं नाव घ्यावं. मी मनातल्या मनात देवाचं नाव घेऊ लागलो. अचानक एक तीव्र प्रकाश चमकला. विजेचा कडकडाट झाला. मी जोरात किंचाळलो आणि माझे डोळे उघडले. मी एका बस स्टॉपवर बसलेलो होतो. माझ्या अंगावर घाम सुटला होता. मी घाबरून इकडे तिकडे पाहिलं. सगळं काही सामान्य होतं. रस्त्यावर गाड्या जात होत्या, लोक फिरत होते. मी घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं. तीच वेळ होती जेव्हा मी बसस्टॉपवर आलो होतो. मला काहीच कळेना, हे सगळं स्वप्न होतं की वास्तव? तेवढ्यात समोरून एक लाल एस टी बस आली. तीच बस, तोच कंडक्टर. त्याने हाक मारली, पुणे, पुणे लास्ट बस. माझ्या अंगावर काटा आला. मी उठलो आणि मागे सरकलो. कंडक्टरने माझ्याकडे पाहिलं आणि विचित्र हसला. त्याच्या डोळ्यात तोच निळसर प्रकाश. माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं. मी काही क्षण विचार केला आणि मागे फिरलो. मी ठरवलं होतं की या बसमध्ये चढायचं नाही, काही झालं तरी. कंडक्टरने पुन्हा हाक मारली, त्याचा आवाज आता अधिक तीव्र होता. त्याच्या डोळ्यात तोच निळसर प्रकाश चमकत होता. मला माहीत होतं की जर मी त्या बसमध्ये चढलो असतो तर कदाचित मी परत कधीच परत आलो नसतो. मी पळत सुटलो आणि मागे वळून पाहिलं तर बस हळूहळू निघून जात होती. त्या बसच्या मागच्या लाल दिव्यांचा प्रकाश अंधारात विरत गेला. मी जागच्या जागी खिळून उभा होतो. माझ्या मनात अनेक प्रश्न घोळत होते. ही बस खरंच होती का, की माझ्या मनाचा भास होता? त्या रात्री जर मी त्या बसमध्ये चढलो असतो तर माझं काय झालं असतं? मी ऑफिसमध्ये परत गेलो. त्या दिवसापासून मी कधीही रात्रीचा प्रवास करत नाही. प्रत्येक वेळी जेव्हा मी एखादी लाल एस टी बस पाहतो तेव्हा माझ्या अंगावर काटा येतो. त्या रात्रीची आठवण, ही भयानक आठवण अजूनही माझ्या मनात ताजी आहे. मित्रांनो, ही घटना मी तुम्हाला सांगितली कारण काही गोष्टी आपल्याला समजत नाहीत, त्यांचं स्पष्टीकरण आपल्याकडे नसतं. त्या रात्री ती बस खरंच होती का, की ते फक्त माझ्या थकल्या डोक्यानं पाहिलेलं एक स्वप्न होतं? मला अजूनही माहीत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, जर त्या रात्री मी ती बस पकडली असती तर कदाचित आज मी तुम्हाला ही कथा सांगू शकलो नसतो. कारण काही प्रवास हे शेवटचे प्रवास ठरू शकतात. मित्रांनो, ही भयकथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशा अजून भयकथा ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.